राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसदीय अधिवेशनादरम्यान केलेल्या अभिभाषणावर लोकसभेत चर्चा चालू आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी यानिमित्ताने आज पहिल्यांदाच भाषण केलं. राहुल गांधींचं पहिलंच भाषण वादात सापडलं आहे. हिंदूबद्दल राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्यामुळे हा वाद ओढावला आहे. देशाची संसद आज हिंदू आणि हिंदूंच्या वागण्यावरून गाजली. राहुल गांधी विरोधी पक्षनेता म्हणून बोलायला उभे राहिले त्यावेळी स्वतःला हिंदू म्हणवणारे लोक दिवसरात्र हिंसा करतात असं वक्तव्य विरोधी पक्षनेते असलेल्या राहुल गांधींनी संसदेत केलं. त्याला विरोधी पक्षाचे खासदार बाक वाजवत जोरदार समर्थन देत होते.
शिव जी कहते हैं डरो मत, डराओ मत, अभय मुद्रा दिखाते हैं, अहिंसा की बात करते हैं, त्रिशूल को जमीन में गाड़ देते हैं. और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो 24 घंटा हिंसा, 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 नफरत, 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 असत्य, सत्य, असत्य. आप हिंदू हो ही नहीं. Just get me that picture of Shiva.
गोंधळातही राहुल गांधींच्या त्या वक्तव्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तात्काळ विरोध दर्शवला. सर्व हिंदूंना हिंसक म्हणणे हे गंभीर असल्याचं मोदी म्हणाले.
पूरे हिंदू समाज को हिंसक कहना ये गंभीर विषय है.
राहुल गांधींच्या वक्तव्याने संसदेत गदारोळ पाहायला मिळाला. मोदींनी विरोध दर्शवल्यानंतरही राहुल गांधी आपल्या वक्तव्यावर कायम होते. राहुल गांधी यांनी यावेळी हिंदुत्वावरही टीका केली. हिंदुत्वाच्या नावावर देशात भीतीचं वातावरण पसरवलं आहे असा आरोप राहुल गांधी यांनी केला. अमित शहा यांनी विरोधी पक्ष नेत्याच्या वक्तव्यावर माफी मागण्याची मागणी केली.
माननीय अध्यक्ष जी, शोर शराबा कर कर इतने बड़े वाक्य को छिपाया नहीं जा सकता. विपक्ष के नेताजी ने कैटेगोरिकली कहा है कि जो अपने आप को हिंदू कहते हैं वो हिंसा करते हैं. मैं फिर से रिपीट करना चाहता हूं, उनका वाक्य था, जो अपने आप को हिंदू कहते हैं वो हिंसा की बात करते हैं, हिंसा करते हैं. मान्यवर, इस देश में शायद इनको मालूम नहीं है, करोड़ों लोग अपने आप को गर्व से हिंदू कहते हैं, गर्व से हिंदू कहते हैं. क्या वो सभी लोग हिंसा की बात करते हैं, हिंसा करते हैं? हिंसा की भावना को हिंसा की भावना को किसी धर्म के साथ जोड़ना और ये सदन में और संवैधानिक पद पर बैठे हुए व्यक्ति ने, मैं मानता हूं मान्यवर, उन्होंने इसकी माफी मांगनी चाहिए।
हिंसा ही हिंसा असते, ती धर्म पाहून ठरवता येत नाही. त्यामुळे कोणत्याही धर्मासोबत हिंसेच्या भावनेला जोडणे चुकीचं असल्याचं मत अमित शहा यांनी व्यक्त केलं.